वैराने वैर क्षमेना, सौख्याने का कुणी रमेना. रक्ताने सारी भूमी माखली, हिंसा ही कैसी जगी माजली. वैरी मानवाचा मानव वैरी झाला,
वैरी मानवाचा मानव वैरी झाला.
कल्याणा जगताच्या युद्ध उपाय नाही. बुद्धा विना या जगाला तरणोपाय नाही.
बुद्धा विना या जगाला तरणोपाय
नाही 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 नाही.
बुद्धा विना या जगाला तरणोपाय
नाही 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 नाही.
बुद्धा विना या जगाला तरणोपाय नाही.
चला चला चला, संघारामगिरीच्या पहाडीला चला. दिनांक 30 व 31 जानेवारीला, दिनांक 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. चला चला चला, लक्षात असू द्या, ध्यानात ठेवा, मनात ठेवा, लिहून ठेवा. 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. तपोवन बुद्ध विहार महाप्रज्ञा साधनाभूमी संघारामगिरी, पोस्ट बोतली, तहसील चिमूर, जिल्हा चंद्रपूर. चला चला चला, संघारामगिरीच्या पहाडीला चला. 30 व 31 जानेवारीला, 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य भदंत शिलानंदजी महास्थवीर, तपोभूमी आंबोडा. कार्यक्रमाचे संचालक पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर, संघनायक संघारामगिरी. चला चला चला, पत्ता लिहून ठेवा. तपोवन बुद्ध विहार महाप्रज्ञा साधनाभूमी संघारामगिरी, रामदिगीची पहाडी. चला चला चला, 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ.
बुद्धा विना या जगाला तरणोपाय नाही.
बुद्धा विना या जगाला तरणोपाय नाही. बुद्धा विना या जगाला तरणोपाय नाही. बुद्धा विना या जगाला तरणोपाय नाही.
चला चला चला, संघारामगिरीच्या पहाडीला चला. दिनांक 30 व 31 जानेवारीला, दिनांक 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. चला चला चला, लक्षात असू द्या, ध्यानात ठेवा, मनात ठेवा, लिहून ठेवा. 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. तपोवन बुद्ध विहार महाप्रज्ञा साधनाभूमी संघारामगिरी, पोस्ट बोतली, तहसील चिमूर, जिल्हा चंद्रपूर. चला चला चला, संघारामगिरीच्या पहाडीला चला. 30 व 31 जानेवारीला, 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य भदंत शिलानंदजी महास्थवीर, तपोभूमी आंबोडा. कार्यक्रमाचे संचालक पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर, संघनायक संघारामगिरी. चला चला चला, पत्ता लिहून ठेवा. तपोवन बुद्ध विहार महाप्रज्ञा साधनाभूमी संघारामगिरी, रामदिगीची पहाडी. चला चला चला, 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ.
वंदामी भन्ते, वंदामी भन्ते. भिक्खूचा सन्मान करा, भिक्खूचा सन्मान करा, धम्म गुरुचा मान करा. त्या धम्म गुरुचा मान करा.
चला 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 संघारामगिरीच्या पहाडीला चला. दिनांक 30 व 31 जानेवारीला, दिनांक 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. चला चला चला, लक्षात असू द्या, ध्यानात ठेवा, मनात ठेवा, लिहून ठेवा. 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. तपोवन बुद्ध विहार महाप्रज्ञा साधनाभूमी संघारामगिरी, पोस्ट बोतली, तहसील चिमूर, जिल्हा चंद्रपूर. चला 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 संघारामगिरीच्या पहाडीला चला. 30 व 31 जानेवारीला, 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य भदंत शिलानंदजी महास्थवीर, तपोभूमी आंबोडा. कार्यक्रमाचे संचालक पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर, संघनायक संघारामगिरी. चला चला चला, पत्ता लिहून ठेवा. तपोवन बुद्ध विहार महाप्रज्ञा साधनाभूमी संघारामगिरी, रामदिगीची पहाडी. चला चला चला, 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ.
घन घोर अंधेरा छाया, माया ने जाल बिछाया. घन घोर अंधेरा छाया, माया ने जाल बिछाया. ये अज्ञान अंधेरा मिटाने भई धम्म की वो. चलो बुद्ध की ओर, चलो चलो बुद्ध की ओर.
चलो बुद्ध
चलो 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 चलो
चलो चलो बुद्ध की ओर चलो.
चलो चलो.
चला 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 संघारामगिरीच्या पहाडीला चला. दिनांक 30 व 31 जानेवारीला, दिनांक 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. चला चला चला, लक्षात असू द्या, ध्यानात ठेवा, मनात ठेवा, लिहून ठेवा. 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. तपोवन बुद्ध विहार महाप्रज्ञा साधनाभूमी संघारामगिरी, पोस्ट बोथली, तहसील चिमूर, जिल्हा चंद्रपूर. चला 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 संघारामगिरीच्या पहाडीला चला. 30 व 31 जानेवारीला, 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य भदंत शिलानंदजी महास्थवीर, तपोभूमी आंबोडा. कार्यक्रमाचे संचालक पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर, संघनायक संघारामगिरी. चला चला चला, पत्ता लिहून ठेवा. तपोवन बुद्ध विहार महाप्रज्ञा साधनाभूमी संघारामगिरी, रामदिगीची पहाडी. चला चला चला, 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ.
भीमबाबानं धम्म दिला देव दगडाला पूजायचं नाही. नावापुरते बौद्ध न कोर, बौद्ध कर्मान बनायचं हाय. भीमबाबानं धम्म दिला देव दगडाला पूजायचं नाही. वैराने वैरक्षमेना सौख्याने का कुणी रमेना. रक्ताने सारी भूमी माखली, हिंसा ही कैसी जगी माजली. वैरी मानवाचा मानव वैरी झाला,
वैरी मानवाचा मानव वैरी झाला.
कल्याणा जगताच्या युद्ध उपाय नाही. बुद्धा विना या जगाला तरणोपाय नाही.
बुद्धा विना या जगाला तरणोपाय
नाही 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 नाही.
बुद्धा विना या जगाला तरणोपाय
नाही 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 नाही.
बुद्धाविना या जगाला तरणोपाय नाही.
चला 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 संघारामगिरीच्या पहाडीला चला. दिनांक 30 व 31 जानेवारीला, दिनांक 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. चला चला चला, लक्षात असू द्या, ध्यानात ठेवा, मनात ठेवा, लिहून ठेवा. 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. तपोवन बुद्ध विहार महाप्रज्ञा साधनाभूमी संघारामगिरी, पोस्ट बोतली, तहसील चिमूर, जिल्हा चंद्रपूर. चला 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 संघारामगिरीच्या पहाडीला चला. 30 व 31 जानेवारीला, 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य भदंत शिलानंदजी महास्थवीर, तपोभूमी आंबोडा. कार्यक्रमाचे संचालक पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर, संघनायक संघारामगिरी. चला चला चला, पत्ता लिहून ठेवा. तपोवन बुद्ध विहार महाप्रज्ञा साधनाभूमी संघारामगिरी, रामदिगीची पहाडी. चला चला चला, 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ.
बुद्धा विना या जगाला तरुणोपाय नाही.
बुद्धाविना या जगाला तरुणोपाय नाही. बुद्धाविना या जगाला तरुणोपाय नाही. बुद्धाविना या जगाला तरुणोपाय नाही.
चला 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 संघारामगिरीच्या पहाडीला चला. दिनांक 30 व 31 जानेवारीला, दिनांक 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. चला चला चला, लक्षात असू द्या, ध्यानात ठेवा, मनात ठेवा, लिहून ठेवा. 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. तपोवन बुद्ध विहार महाप्रज्ञा साधनाभूमी संघारामगिरी, पोस्ट बोतली, तहसील चिमूर, जिल्हा चंद्रपूर. चला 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 संघारामगिरीच्या पहाडीला चला. 30 व 31 जानेवारीला, 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य भदंत शिलानंदजी महास्थवीर, तपोभूमी आंबोडा. कार्यक्रमाचे संचालक पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर, संघनायक संघारामगिरी. चला चला चला, पत्ता लिहून ठेवा. तपोवन बुद्ध विहार महाप्रज्ञा साधनाभूमी संघारामगिरी, रामदिगीची पहाडी. चला चला चला, 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ.
वंदामी भन्ते, वंदामी भन्ते. भिक्खूचा सन्मान करा. भिक्खूचा सन्मान करा, धम्म गुरुचा मान करा. त्या धम्म गुरुचा मान करा.
चला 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 संघारामगिरीच्या पहाडीला चला. दिनांक 30 व 31 जानेवारीला, दिनांक 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. चला चला चला, लक्षात असू द्या, ध्यानात ठेवा, मनात ठेवा, लिहून ठेवा. 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. तपोवन बुद्ध विहार महाप्रज्ञा साधनाभूमी संघारामगिरी, पोस्ट बोथली, तहसील चिमूर, जिल्हा चंद्रपूर. चला चला चला, संघारामगिरीच्या पहाडीला चला. 30 व 31 जानेवारीला, 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य भदंत शिलानंदजी महास्थवीर, तपोभूमी आंबोडा. कार्यक्रमाचे संचालक पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर, संघनायक संघारामगिरी. चला चला चला, पत्ता लिहून ठेवा. तपोवन बुद्ध विहार महाप्रज्ञा साधनाभूमी संघारामगिरी, रामदिगीची पहाडी. चला चला चला, 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ.
घन घोर अंधेरा छाया, माया ने जाल बिछाया. घन घोर अंधेरा छाया, माया ने जाल बिछाया. ये अज्ञान अंधेरा मिटाने भई धम्म की भोर. चलो बुद्ध की ओर, चलो चलो बुद्ध की ओर.
चलो बुद्ध की ओर,
चलो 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 चलो
चला चला चला, संघारामगिरीच्या पहाडीला चला. दिनांक 30 व 31 जानेवारीला, दिनांक 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. चला चला चला, लक्षात असू द्या, ध्यानात ठेवा, मनात ठेवा, लिहून ठेवा. 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. तपोवन बुद्ध विहार महाप्रज्ञा साधनाभूमी संघारामगिरी, पोस्ट बोथली, तहसील चिमूर, जिल्हा चंद्रपूर. चला चला चला, संघारामगिरीच्या पहाडीला चला. 30 व 31 जानेवारीला, 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ. कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य भदंत शिलानंदजी महास्थवीर, तपोभूमी आंबोडा. कार्यक्रमाचे संचालक पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर, संघनायक संघारामगिरी. चला चला चला, पत्ता लिहून ठेवा. तपोवन बुद्ध विहार, महाप्रज्ञा साधनाभूमी, संघारामगिरी, रामदिघीची पहाडी. चला चला चला, 30 व 31 जानेवारीला भव्य दिव्य धम्म समारंभ.
भीमबाबानं, भीमबाबानं धम्म दिला, देव दगडाला पूजायचं नाही. नावापुरते बौद्ध न कोर, बौद्ध कर्मान बनायचं हाय. भीमबाबानं, भीमबाबानं धम्म दिला, देव दगडाला पूजायचं नाही.